मित्रांनो नमस्कार. 2 मे हिंद केसरी मैदान मोठं आणि सगळे टॉपचे नंदी आले. त्यात आता सेमीचे फेरे पळून झालेत आणि फायनलला पात्र असा मुरुमकरांचा सुंदर आणि सोबत पळाला दशम हिंद केसरी बकासुर. आज सुट्टा निकाल घेऊन फायनलला पात्र झाले. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
स्वप्नील साखरे.
काय सांगताल आज कशी काय जोडी पळाली?
छान पाहिली गाडी. गटाला जरा आराम होता बैलाला पण. थोडं छकडं पण जरा पायाला लागल्यामुळे जरा त्याला पळता आलं नाही. पण फायनलला सीमेला गाडी खान बदलून असल्यामुळे आता बैलाला ती छकडं जरा दुसरं घेतल्यामुळे गाडी चांगली मस्त पळाली.
का बरं खांद बदलली?
बैलाला चांगले बैल होते ना ती. ती पण गाडी चांगली होती. बैल गाडी पास होऊन देत नाही. एकदा तोंड काढलं की गाडी पास होणं म्हणजे शक्य नाही.
किती सेमीत पळाली आज?
नवव्या.
नवव्या. आणि तास क्रमांक?
3.
काय आज गाडी ड्रायव्हर कोण बसलेला आता?
आता प्रशांत ड्रायव्हर होते चिंचनेरचे, गटाला शुभम ड्रायव्हर होते शिंदेवाडी.
काय असं आता चेंज केला ड्रायव्हर आता?
नाही, थोडं जरा शुभम ड्रायव्हरांची स्वप्न होतं की बकासूर आणायचा, पण ती जजमेंट जरा नाही का, तो बैल कसा निकालात वाढतो कुठं ती त्यांना थोडं जरा अनुभव आहे पण त्या बैला, त्यामुळं प्रशांत ड्रायव्हर ते हा असतो सारखं बकासूरच्या गाडीवर, त्यामुळं बसवलो त्याला.
हा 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 अनुभव. आणि प्रशांत ड्रायव्हर बसले आज?
हो, पहिली सुंदरची गाडी प्रशांत ड्रायव्हर आणायची, आता पण आणतात. पण काय होतं, आपण बाहेर आपल्या तिकडची मैदान करतो पुणे जिल्ह्यातली, त्यांना इकडून तिकडे नाही आणि इकडे बी रोज मैदान.
शक्य नाही हो, जास्त लांब हा.
आणि आपले ड्रायव्हर जवळ असल्यामुळे त्यांना येतंय ते जवळ जवळ.
त्यामुळे आज प्रशांत ड्रायव्हर काय गाडीला खालून कसं स्पीड लागलं आणि वर कसं निकालात घेतला?
प्रशांत ड्रायव्हर बसला. गाडी एक टाक पाहिली, खालनं जी गाडीला स्पीड लागलं ते निकालापर्यंत तेवढंच राहिलं.
निकाला तेवढं लागलं. काय सांगतात आपला सुंदर बद्दल काय सांगतात? सुंदरचा ऑलरेडी आहेच, पण आज हिंद केसरीचं मैदान आहे.
नाही, ही गाडी बकासूर आणि सुंदर आदत असताना पुसेगावला बी गाडी राहिली, 3 नंबर केलता.
हा, पहिल्यांदा पण जोड पळाली आणि आज अनपेक्षित धक्का दिला, कारण का सगळ्यांना वाटत होतं बकासूरचा पायरा कोण असेल कोण असेल, कोणालाच कळायला नाही आणि अचानकच धक्का दिला तुम्ही.
तिथे पण भरपूर वेळा पाहिली गाडी. पायराच नव्हता माहिती कुणाला, घरातच फक्त पायरा माहित होता आणि मामांना, बाकी कुणालाच पायरा माहित नव्हता.
हा. कोणालाच माहित नव्हतं आणि अचानक धक्का दिला आणि सुंदर अशी गाडी पळाली, गटात सुट्टा निकाल घेतला आणि सेमीला पण चांगल्या पद्धतीने अंतराने लागली.
हो, चांगली अंतरान लागली गाडी. हो,
सोबतचा पण नंदी चांगला पळाला, कसा काय?
तो देवच आहे बैलगाडी क्षेत्रातला,
हा, काय सांगताल त्याबद्दल?
त्याचा नादच नाही करायचा कोणी.
दशम हिंद केसरी बकासूर आज आपल्या सुंदरच्या गाड्यात पडला, चांगली गाडी नरमादी करून पळाली.
दशमी केसरी बकासूर. नाही, आज जवळजवळ ही गाडी 5-6 वेळा पाहिली बकासूर सुंदरची.
हा, पहिल्यांदा पण पळाले सुंदर आणि नंबर मध्ये पण राहिले.
हो, पुसेगावला बी गाडी राहिली ही. ते 3 गाडीची 1 नंबर आहे त्या.
तीन गाडीचे एक नंबर. काय सांगता आता, काय अपेक्षा आहेत? आता हिंद केसरी झाल्या म्हणजे पण तरी पण.
ह्यापेक्षा फक्त गुलालाची होती.
हा
आज अक्षरशः गावची यात्रा आहे, पण यात्रेला कोणी गेलं नाही घरातलं.
हा
आणि पप्पा काका आम्ही सगळी इथंच आहे,
हा. पण गावच्या यात्रेचा गुलाल तुम्हाला आज इथंच भेटला आणि गावची यात्रा ते एक वेगळंच हे.
इथंच इथंच असतं की रात्री देवा दर्शन घेऊन आलो.
हा
काय आपण 12 महिने गुलालाच असतो की.
हा, पण तरी पण आजचा गुलाल स्पेशल आहे ना, आज गावची यात्रा पण त्यात तुमचे.
आज स्पेशल आज गावची यात्रा. हो,
काय घरच्यांचा फोन आले का आता?
आले की आले की
काय घरी आता सेलिब्रेशन?
आता घरी गेल्यावर.
घरी गेलं. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा अजून काय स्पेशल आहे आज, काय सांगताल?
आज मामांचा बर्थडे,
हा दशम हिंद केसरी मामांच्या.
त्यांचे मालक मामांचा बर्थडे, त्याला बी गाडीने चांगले, त्यांना पण गाडीने चांगलं मोठं गिफ्ट दिलं.
म्हणजे आज मामांना बर्थडेचं गिफ्ट
कोरेगावचे हिंद केसरी मैदान, त्यांना हिंद केसरीचा मान दिला.
हिंद केसरीच मान दिला ना आता.
गिफ्ट मोठं दिलं.
दशम हिंद केसरी आता परत एकदा 11वं हिंद केसरी होईल.
11 हिंद केसरी झाला बकासूर.
मामांना एक चांगलं मोठं बर्थडेचं गिफ्ट दिलंय.
हो, दिलंय की.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.